कोकणात ना पहाटेला चूल पेटवताना रॉकेल तर नसतं, मग काय करणार? मग शेणी किंवा असा पेंडा किंवा कागद असं काही ना काय पेटवून त्याचा धूर करतात. म्हणजे ते धूर चांगलं गरम झालं की मग आग होते. मग ह्या हे जे धूर निघतो आहे, ह्या धुराने लोक मातीच्या घराला लाकडाच्या खिडक्या असतात, त्या खिडक्यातून बघतात, बाबा हां, कोणाची तरी पाणचूल पेटली आहे, ही आता पहाट झाली आहे. ही असते गावची ओळख. चूल पेटवताना जो धूर होतो तो सर्व अख्ख्या झाडाझुडपांमध्ये जातो आणि त्या धुराच्या वाफेने मांजरसुद्धा चुलीजवळ येऊन बसतात. धूर कुठपर्यंत जातोय बघा, वाऱ्याने झाडाझुडपांमध्ये जातो. चुलीने चांगलं माझ्या पेट घेतलं आहे, मांजरं पण शेकायला बसलेत. माझ्या गावचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.